चांगली कुस्ती. उड्या मारणारा तो अनिल कचरे. भागवत सर, एक कुस्ती दोन पंच, बाकीचे बसवून घ्या सगळे. आता बसा खाली, मातीत बसायला लाजू नका. बसा दादा, दादा बसा.
करा कुस्ती ह्या साईडला लाईव्ह मध्ये दिसताल तुम्ही.
देशमुख साहेब बसून घ्या.
मागच्या मागच्या साईडला, मागच्या साईड.
आज तुमचं फार मोठं योगदान आहे, कुस्तीला भरभरून दिलेलं आहे तुम्ही सुद्धा. कुस्ती चालू झाली आत्ताच प्रवीण ठवरे सरांनी सांगितलं, हे बसरे बाळा कशाला खाली वर तिकडं बघ इथं सारखा पुढं पुढं करायचं. हिंद केसरी कुस्ती स्पर्धा. वा, पटकटण्याची आईट बघा त्याची, कसा नाचतोय मोरासारखा बघा. अनिल कचरे नाव त्याचं, इंदापूर तालुक्यातला पैलवान आहे, शिरसवडे गावचा. तीन वेळेला महाराष्ट्र चॅम्पियन आहे. राजेंद्र बापू कोंडे यांच्याकडून विजेत्या पैलवानला एक कुस्तीला हजार. बापू तुम्ही दोन हजार पंचवीस हजार वेगळाच उपक्रम चालू केला. पण बापू दौंडचं मैदान, म्हसोबा यात्रेचं मैदान, म्हसोबा यात्रा कमिटी, लाईन बॉईज ग्रुप आणि सगळे सहकारी. यार बस केला कशा बुदावल्या सारखं काय बरोबर करतोय. दहा वर्ष होऊन गेलेले मैदान चाललेला. आंबवले साहेबांनी कृष्णा सोळा शंभर रुपयाचं बक्षीस दिलेला.
सर पुढे जावा जरा.
पायात सूर मारतोय, पट काढण्याचा प्रयत्न चाललेला आहे पाटीलचा. वा वा वा, टाळ्या करा टाळ्या सगळ्यांनी. जबरदस्त कुस्ती आणि जबरदस्त मैदान, म्हसोबा यात्रेचं मैदान. महेश शितोळे सारखा एक अत्यंत कुशल लढवय्या पैलवान पंच म्हणून लाभलेला. कुस्तीतला दर्दी. मैदान अनेक गाजवली गाजवली, पण स्पर्धेमध्ये पराक्रम केला. वा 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 वा, निघाला निघाला निघाला. अहो टाळ्या तरी वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवायला कंजूशी करू नका. आत कुस्ती करा, मोठं मैदान आहे, तुमच्यासाठी मैदान तयार केलेलं आहे. तीन दिवस झालं मैदान तयार केलं. श्रीमंत बोराटे साहेब, दिलीप बरकडे साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी दोन दिवस झाले हेल्पाटी मारत होते मैदानासाठी तयार करण्यात. मग बाकीच्या मंडळींनी फार मोठं योगदान दिलं आर्थिक मोलाचं. नाही दादा कुस्ती तुम्ही सुद्धा चॅम्पियन झालाय चांगलं, तुम्हाला एखादं पद दिलं पाहिजे होता. उठा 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 उठा, दिवाळी झाली, तुमची फोटो काढण्याची वेळ आली, उठा. असे मैदान, असे प्रेक्षक, असे पाहुणे जाऊन आज कुस्तीमय झालेला. Maharashtra champion, all India champion Shrimant Borate Saheb, Mohanappa Kale, Vijayji Bhosale sir, Dilipji Barkade Saheb, Manikrao Jadhav Saheb, doctor Ranjitji Pawar, Sampatrao Kolpe Saheb P S I, Sagarji Nemane sir, Deepakji Kale, Aryan Kale साहेब आणि लाईन बॉईज ग्रुप टाउन हे सर्व कार्यकर्ते, श्री विजयजी बोरकर, महेशजी देशमुख, गणेशजी भोसले आणि कैलासवासी नानासाहेब देशमुख मित्रमंडळ, त्यांचे चिरंजीव हजर आहेत, त्यांचा मित्रपरिवार हजर आहे. त्यांच्या सगळ्यांच्या साक्षीनं सहकार्यामुळं आजचं मैदान यशस्वी रीतीकडे वाटचाल करत आहे. दहा वर्षापूर्वी रोपवाटिका गेलेली, दहा वर्ष होऊन गेलेलं मैदान चालू आहे. कोरोनाच्या काळात दोन वर्ष थांबलं, सगळी मैदान थांबली, नुसतं दौंडचं नाही, अख्ख्या हिंदुस्थानातली मैदान थांबली. कोरोनाच्या या मंडळीचं फार मोठं योगदान आहे. आणि पट काढला, घोट्यातून पट काढलेला अनिल कचरेनं, पण कब्जा घेतला पाटीलनं. बेनापूरचा पोरगा, बेनापूर कुठे हो? विट्याच्या दक्षिणेला, विट्यापासून वीस ते बावीस किलोमीटर अंतरावरती बेनापूर नावाचं छोटंसं गाव, सांगली जिल्ह्यात. तिथं राजेंद्र शिंदेनी फार मोठी तालीम बांधलेली आणि त्याच तालमीत सराव करतो पाटील पैलवान प्रथमेश पाटील. आज ही कुस्ती डॉक्टर साहेबांनी पुरस्कृत केली आणि विजेत्या पैलवानला मानाचं चषक आहे आणि विजेत्या पैलवानला पाचशेचं बक्षीस सुद्धा डॉक्टर साहेब देणार आहे. बघा, राजेंद्र बापू कोंडेचा कुस्तीला एक हजार, महेशजी नांदगुडे सर यांनी जाधवर पैलवानला बक्षीस दिलेला. या गावचा पैलवान जाधवर चांगली कुस्ती केल्यामुळे बक्षीस दिलेलं आहे महेश नांदगुडे सरांनी. आणि पायावर लाप लावून हात टाकतोय अनिल, लाप लावून बसवण्याचा प्रयत्न होता. वा वा वा, खरोखर कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक केलं पाहिजे. पंचाचं ऐकायचं, दोघांनी ऐकायचं. पाच मिनिटाच्या जर कुस्ती झाली तर पाचशेचं बक्षीस ते देणार. आतापर्यंत अनेक पैलवानांना त्यांनी बक्षीस दिलेला. कुस्ती गतिमान झाली तर पाचशेचं बक्षीस त्यांनी आत्ताच जाहीर केलेला. आजच्या मैदानाला दौंडच्या कोण पराक्रम करतोय बघूया, प्रथमेश पाटील का अनिल कचरे? सांगली जिल्हा विरुद्ध पुणे जिल्हा अशी कुस्ती चालू आहे दौंड तालुक्यात, पुणे जिल्ह्यात म्हसोबा यात्रेच्या मैदानात. खरोखर पंधरा दिवसात कुस्त्या जोडल्या, जाहिरात काढली, सोशल मीडियावरती या मैदानचा बोलाबाला भरपूर झालेला आहे. माग माग सरकार, फार मोठी चर्चा या मैदानची. यावर्षी मनीष रायते लढणार आहे एक नंबरला रोहित जवळकर बरोबर. एक चुरशीची कुस्ती एक नंबरची पाहायला मिळणार थोड्या वेळा. सागर देवकातेची कुस्ती आहे, आलेला आहे तो, तयारी करा तुम्ही सुद्धा. प्रशांत माने पैलवान आपण तयारीला लागा. नंबर दोन चे पैलवान तयारीला लागा. पट काढतो, पट काढण्याची पद्धत बघा. मानेवर घुटना ठेवलेला आहे प्रथमेश पाटीलला. वा वा वा, खरोखर जोडीला जोड आणि तोडीला तोड. जबरदस्त कुस्ती जोडलेली, हिरून कुस्ती जोडलेली.
सर फिरता राहा.
मागल्या वर्षी अनिल या मैदानात लढलेला अत्यंत गरीब घरातला पोरगा. मानेवर घुटना ठेवलेला आहे प्रथमेशना. मैदानात चालू झाली स्पर्धा, चालू झाल्या. सगळ्यांचं लक्ष हिंद केसरी कुस्ती स्पर्धेकडे स्पर्धेकडे होतं, पण आचारसंहितेमुळे स्पर्धा पुढे ढकलण्यात आली. निवड चाचणी झाली वडकीला, पण स्पर्धा सातारला होती. ती तारीख फक्त थोडी पुढे घेतली, डिसेंबर महिन्यात हो ना. आणि पुढं तुम्हाला सगळ्यांची आवडती स्पर्धा म्हणजे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा, त्याची लवकरात लवकर तारीख सगळ्याला कळवली जाईल सोशल मीडियाच्या माध्यमातून. एकच स्पर्धा होणार यावर्षी दोन हजार पंचवीस ला, एकच म्हणतोय मी. पण मान कोणाला मिळणार, कोणत्या जिल्ह्याला स्पर्धेचा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा मान मिळणार बघूया आता. सगळ्यांना माहिती आहे, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील दोन वर्ष झालं. वा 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 वा, निघाला निघाला निघाला. ओ टाळ्या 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 तरी करा. वा वा. कुस्ती जर सुटली तर कमिटी देईल तेवढी रक्कम दोघांनी घ्यायची आणि घ्यावीच लागणार. परत कब्जा घेतलेला अनिलला. आता सांगत होतो महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेबद्दल. पुणेकरांना ही स्पर्धा परत मागितली, कोल्हापूरकरांनी स्पर्धा मागितली, पण कोणाला मान मिळणार बघूया. मी तर म्हणतोय चंद्रहार पाटलांना मान मिळावा. पैशाचा पक्षाचा पाऊस शंभर टक्के पडणार. जो बोलतो तेच करतोय चंद्रहार दादा. एक कोट एक कोट रुपये मोजून देणार, उपविजेत्याला त्या तोडीस बक्षीस देणार आणि गटात सुद्धा त्या तोडीस बक्षीस देणार. त्याचं नाव चंद्रहार पाटील. चंद्रमेजे अलांछन मार्तंड जेता पहिना. दिलीप साहेब त्यांना मागे घ्या, पहिला खाली या. कुस्ती बघा, कुस्ती आर पार करावी लागणार आहे.
कुस्ती बघतो बघा माझ्या
कुस्तीला विजेत्या पैलवानला डॉक्टर साहेबांनी ठेवलेला आहे.
अलीकडला हुशार आहे.
डॉक्टर साहेब जवळजवळ अर्धा तास झाला मैदानाला बसूनच आहे. आज कुस्तीचा निकाल बघूनच जायचं दवा. पेशंटनी किती फोन करू द्या, कारण सांगता येईल आज आता रोज दवाखाना, घर घर दवाखाना.
लाईव्ह चालू बाळा.
आणि फेटा काढू नका बरं का डॉक्टर साहेब, असंच घरी जावा त्रिमूर्तींनी. वहिनी साहेब विचारणार नक्की कुठल्या कार्यक्रमाला गेला होता नक्की, पण आवर्जून सांगा दौंडला बसोबा यात्रेच्या मैदानाला कुस्तीचं मैदान घेतलं होतं. या मैदानात यात्रा कमिटीनं मानाचा फेटा बांधून आपण केलेलं कार्य, या कुस्तीसाठी आर्थिक भरभरून मोलाचं सहकार्य केलेलं आहे डॉक्टर साहेबांनी.
प्रथमेश अनिल कुस्ती करा. आपल्या कुस्तीवरती विघ्नहर्ता मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल, डॉक्टर महेंद्र जगदाळे साहेब, डॉक्टर बिपिन येवले, डॉक्टर आशिष नागतोडे आणि ट्रॉफी सौजन्य पैलवान कुणाल देशमुख. या पैलवान कुणाल देशमुख आणि सर्व डॉक्टरांच्या मार्फत विजेत्या पैलवानला ट्रॉफी दिली जाणार आहे. एक आकर्षक ट्रॉफी आहे. दरम्यान
ते एका जोडीतले फक्त तुम्ही गटात केलेला आहे. आणि काय झालं, आणि पाटीलच्या पायाला दुखापत झाल्यामुळं अनिल कचरेला विजय घोषित केलं जातंय. सगळ्यांनी अनिलचं टाळ्याच्या गजरात स्वागत करा आणि हिंद केसरी कुस्ती स्पर्धेसाठी शुभेच्छा द्या, त्याला आशीर्वाद द्या अनिलला. आणि डॉक्टर साहेब मानाचा चषक देण्यासाठी आखाड्यावरती.